shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील वाकोडी रस्त्यावर घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी सुमारे चौदा तोळ्यांच्या दागिन्यांसह सहा लाख नव्वद हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी राहुल सुनील ससाणे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. महानगरपालिका हद्दीतील रस्त्यांच्या कामामध्ये दर्जा तपासणारे गुणवत्ता अहवाल बनावट test report, third party report तयार करून कोट्यावधीची बिले लाटत घोटाळा केल्याची तक्रार ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी सन दोन हजार तेवीस पासून प्रशासना सरकारकडे करत आहेत. मात्र त्याची कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे अखेर छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये घोटाळ्यातील दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. घरात एकट्या असलेल्या तेरा वर्षीय मुलीसोबत तरुणाने गैरवर्तन केल्याची संतापजनक घटना दुपारी घडली आहे. मुलीला वाचवण्यासाठी गेलेल्या तिच्या आईलाही तरुणाने मारहाण करत घरातील सामानाची तोडफोड केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून सचिन रावसाहेब जावळे याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील गरुड झेप अकॅडमी येथे मध्यरात्री विद्यार्थ्याने व बाहेरून आलेल्या साथीदाराने एका शिक्षकावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेत शिक्षक अमृत सुरेश काळे जखमी झाले असून खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शिक्षक काळे यांनी दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात देवीदास बनसोडे त्याच्या चार ते पाच अनोळखी साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातून दोन अल्पवयीन मुली रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मुलींपैकी एकीच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा नोंद केला आहे. फिर्यादीनुसार त्यांची मुलगी व तिची मैत्रीण या दोघी सकाळी घराबाहेर गेल्यानंतर परत न आल्याने बेपत्ता झालेल्या आहेत. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार शनिवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास फिर्यादीच्या मुलीची मैत्रीण तिच्या मुलीला भेटायसाठी तिच्या घरी गेली होती. त्यानंतर रात्री सातच्या सुमारास दोघींनी आम्ही केक आणायला जात आहोत असे सांगून घराबाहेर पडल्या. मात्र रात्री आठ वाजेपर्यंत त्या घरी परतल्या नाहीत. कुटुंबियांनी परिसरात व नातेवाईकांकडे शोध घेतला. तसेच फिर्यादीच्या मैत्रिणीच्या भावांसह शहरात शोध मोहीम केली, मात्र दोघींचा काहीही ठाव ठिकाणा लागला नाही. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.